नमस्कार मित्रांनो, परत मंथनच्या माध्यमातून आपल्याशी संवाद घालण्यासाठी मी आलो आहे. मी आलोय म्हणजे मी राजेश दुबे तुमच्याशी आज एका सामाजिक महत्त्वाच्या विषयावर तुमच्याशी चर्चा करणार आहे. तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे ह्या कोणत्या एल आय सीचं किंवा कोणत्या याचं ब्रीदवाक्य नाही, तर हे संस्कृतमधलं एक श्लोक आहे, एक ब्रीदवाक्य आहे की ज्याने संपूर्णपणे प्रकाशमय, ज्या ठिकाणी अंधार आहे त्या पद्धतीने त्या त्या ठिकाणी प्रकाशाचा प्रकाश विखुरला पाहिजे, ते प्रत्येक भाग हा प्रकाशित झाला पाहिजे, प्र प्रकाशमय झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपल्या पूर्वजांनी अगोदरच लिहून गेले तमसोमा ज्योतिर्गमय. पण खऱ्या अर्थाने तमसोमा ज्योतिर्गमय ही आजची परिस्थिती आहे का? आजचा आशय आहे का? आजचा महत्वाचा महत्वाचा गाभा आहे का? कारण अनेक अशा गोष्टी आहेत की आजही अंधाराच्या काळोखाच्या किट्ट अंधारात दडून आहे. आजही प्रकाश तिथपर्यंत पोहोचलेलाच नाहीये. प्रकाशाची भूमिका आणि प्रकाश म्हणजे काय यांना माहीतच नाहीये. अशा अनेक गोष्टी या समाजात दडलेल्या आहेत. या भूखंडावर आजही या गोष्टीसाठी संघर्ष चालू आहे. तोच संघर्ष करतायत आमच्यापासून अगोदरच्या अगोदर अगोदर अगोदरच्या परिस्थितीमध्ये या समाजाशी झगडणारे आणि समाजात परिस्थितीमध्ये आजही आदिवासी या नावाने ओळखला जाणारे. आदिवासी म्हणजे हा एक भागच नाहीये हो, आदिवासी म्हणजे एक भूमिका आहे की जी जंगलात राहून आजही वन्य संस्कृतीचं संरक्षण करणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे. या आशयाने आपल्याला स्वतःला आपल्याला स्वतःला कर्तव्यासाठी बांधून ठेवणारी जमात. त्याच्यात अनेक जाती आहेत, अनेक उपजाती आहेत, त्यांच्याशी चर्चा नाही करायची. पण या आदिवासींना आजही सामाजिक पटलामध्ये, सामाजिक परिस्थितीमध्ये आजही विकासापासून लांब ठेवण्यात आलेले आहे. जरी बिरसा मुंडा की जय म्हणून कितीतरी राजकारणी बोंब ठोकत असतील ना, जोरजोराने घोषणा देत असतील ना स्वतःच्या स्वार्थासाठी, तरी ती बिरसा मुंडा की जय म्हणणारी जमात आजही त्या बिरसा मुंडासारखीच सर्व सर्व भागापर्यंत पोहोचू शकलेली नाही. किंवा बिरसा मुंडा फक्त हे फक्त काही लोकांपुरतेच मर्यादित आहे, ती वास्तविकता आहे. कारण की बिरसा मुंडांनी स्वतःच्या जीवनामध्ये संघर्ष करून समाजासाठी एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रासाठी स्वतंत्रतेच्या काळामध्ये आपली जमातीचं काहीतरी एक योगदान असावं यासाठी संघर्ष केला. परंतु आजही ज्या राष्ट्रासाठी त्यांनी संघर्ष केला आहे ना, त्या राष्ट्रामध्ये आजही त्यांचा विसर आहे.
मग या विसर पाडण्याच्या मागे ही शासक शासकीय यंत्रणा किती जबाबदार आहे एका छोट्याशा उदाहरणापासून पाहू. आज प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये सॉरी प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आदिवासी भागांचा आदिवासी लोकांचा समावेश आहे, ज्या भागामध्ये आदिवासी लोक आजही वास्तव्य करतात, अशा ठिकाणीसाठी काही आदिवासी निवासी शाळा, केंद्रीय शाळा उघडण्यात आल्या आहेत. या केंद्रीय आदिवासी शाळेंचं काम आहे की ज्या या आदिवासी जमातीमधल्या मुलांना शोधणं आणि त्यांना शिक्षणाचं म्हणजे वाघिणीचं दूध पाजणं, त्यांना सक्षम बनवणं समाज पटलामध्ये स्वतःची परिस्थिती निर्माण करण्यासाठी, आपल्या समाजाला कुठंतरी पुढं आणून प्रकाश झोतात आणण्याचा प्रयत्न करण्यासाठी तमसोमा ज्योतिर्गमय. परंतु आजही हा आदिवासी समाज पूर्णपणे या पटलापर्यंत पोहोचू शकलेला नाहीये आणि त्याला कारणा कारणीभूत ठरतायत या केंद्रीय आश्रमशाळा. आजही या केंद्रीय आश्रमशाळेमध्ये जाऊन बघा की किती कर्तव्यनिष्ठ शिक्षक किंवा किती कर्तव्यनिष्ठ अधीक्षक हे आपली जबाबदारी पूर्णपणे आपल्या खांद्यावर पेलून काम करतायत. ज्या पद्धतीने सर्व कर्मचारी रोज आपल्या टोपल्या टाकून जसा एक दिवस घालवतात ना, तशीच परिस्थिती या आदिवासी शाळेतल्या शिक्षकांची किंवा अधीक्षकांची किंवा कर्मचाऱ्यांची. या कर्मचाऱ्यांनी कधीही आपलं नैतिक धर्म समजून या मुलांकडे लक्ष दिले नाही. काही लोक प्रयत्नशील असतात, मला मान्य आहे की त्या लोकांची धडपड असते की या आदिवासी शाळेमध्ये सुद्धा चांगले व्यक्तित्व घडावे. ह्याच्यातले कर्मचारी खूप काही कर्मचाऱ्यांमध्ये ही जाण आहे, परंतु म्हणतात ना, प्रवाहाच्या विरोधात आणि कायद्याच्या अधिकाराच्या विरोधात कधी वागता येत नाही, अशी कोंडी या लोकांची झालेली. कर्तव्याची जाण असताना सुद्धा काही कामचुकार आणि कर्तव्य शून्य असणाऱ्या लोकांसोबत काम करत असताना या गोष्टीचा कानाडोळा करायची वेळ त्या व्यक्तींवर येते आणि त्यामुळं सामाजिक पटलावर किंवा समाज समाजाबद्दल आस्था असताना सुद्धा त्यांना या गोष्टीपासून प्रवृत्त होतं, कारण की करता येत नाही, बोलता येत नाही, कारण की इथून तिथून सर्व सारखे, बोलावं कोणाकडं, आणि बोलल्यानंतर जो त्रास होतो तो वेगळाच. मग अशा कर कामचुकार आणि कर्तव्य शून्य असणाऱ्या व्यक्तींना शासन कधी दखल घेणार आहे? आणि या शासनाच्या या अ अजाणतेपणे म्हणजे मांजरीनं जरी डोळे मिटून दूध पिण्याचा प्रयत्न केलाय ना, तर समाजातील काही भाग, काही व्यक्ती याकडं डोळसपणे बघत असतात. याचा भान या शासनाला राहिलेला नाही.
आज विचार करा की जेव्हा ज्या गोष्टीचं व्रत घेऊन तुम्ही या केंद्रीय शाळेत किंवा केंद्रीय आदिवासी लोकांसाठी तुम्ही सेवा देण्यासाठी पुढं आलात ना, तर त्या सेवेचं किंवा त्या मोबदल्याचं तुम्ही कुठंतरी ऋण फेडावं. त्या मुलांच्या सोबत तुम्ही प्रतारणा करून त्या मुलांचं संगोपन हे व्यवस्थित न करता त्यांच्या पोटाची जी खळगी तुम्हाला भरायची आहे ना, त्यांना जे प्रकाश झोतात आणायचे, जी सामाजिक पटलावर त्यांची ओळख निर्माण करायची, ही नैतिक जबाबदारी शासनाने तुमच्याकडे दिलेली आहे. त्या शासनाने दिलेल्या नैतिक जबाबदारीचं तुमच्या मनात, तुमच्या कर्तृत्वामध्ये विसर पडता कामा नये. पण अशा अनेक शाळा आहेत की ज्यांना फक्त आपल्या आपल्यापुरतं आपलं खळगी भरण्यापुरतं ते साधन म्हणून वापरतायत आणि सा त्या साधनाचा वापर हे स्वतःसाठी व्यक्तिगत स्वार्थीपणे कशा पद्धतीने जास्तीत जास्त करून घेता येईल याकडेच या गोष्टींकडे या या कर्मचाऱ्यांचं लक्ष. यामुळं या आदिवासी समाजाची जर अशा पद्धतीने विटंबना होत असेल ना, तर शासनाने या तयार केलेले उपक्रम हे समाजात आदिवासी समाजाला कधीच सक्षम म्हणू शकणार नाहीत. ताक पिऊन कोणी पैलवान होत नसतं. त्या पद्धतीने या उपाययोजना फक्त कागदावर आणून किंवा त्यांना समाज पट पटलावर उभे करून चालणार नाही, तर यांच्यातले इम्प्लिमेंटेशन म्हणजे पूर्णपणे यांची कार्यवश कार्यान्वयी कशा पद्धतीने चालू आहे याच्याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. आणि याच्याकडं फक्त मात्र सगळ्यांचा कानाडोळा आहे. आणि अशा दुर्गम भागांमध्ये ज्या ठिकाणी पोहोचता येत नाही, ज्या ठिकाणी साधन सु सुविधा उपलब्ध नाही आहेत, त्या ठिकाणी तर अधिकाऱ्यांना जायला अंगावर काटा येतो, काहीच नाही आहे तिथं, माझी व्यवस्था कशी होणार? मग या व्यवस्था आणि आपली स्वतःची सोय बघणारे अधिकारी हे कर्तव्यात खऱ्या पद्धतीने कर्तव्य दक्ष आहेत का, हाच मोठा प्रश्न आहे. आणि यामुळंच समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अनागोंदी कारभार चालू असून सामाजिक परिस्थिती ही पटलावर आणण्यासाठी आदिवासी आदिवासी समाजाला कधीही सक्षम ठरू शकणार नाही. आज ज्या मुलांकडे खरीच नैतिक जबाबदारी आहे, कारण की आपण सर्व संस्कृत सुसंस्कृत झालो आहेत, आपण सामाजिक जीवनात आपली एक वेगळी दिशा निर्माण केली आहे, आपला एक ओळख तयार केली आहे. पण आजही हा समाज पूर्णपणे समाज समाजापासून तुटलेला आहे, समाजापासून दुभंगलेला आहे. आणि या समाजापासून दुभंगलेल्या या समाजाला जर आपण आपल्यासोबत आणलं नाही तर खऱ्याच पद्धतीने या स्वातंत्र्याचं महत्त्व त्यांनाही माहीत होणार नाही. त्यामुळं हात जोडून कळकळीची विनंती आहे की या प्रशासनाच्या संदर्भातल्या ज्या काही अधिकारी असतील, ज्या काही कर्ते धर्ते असतील, जे काही संचालक असतील, त्या संचालकांनी या व्यक्तींकडे लक्ष घालावं आणि तुम्हाला जी दिलेली नैतिकतेचं कर्तव्य आहे, ज्या या मुलांना संगोपित करून या मुलांना खऱ्या अर्थाने समाजपटलावर आणून त्यांची जडणघडण चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी शासनाने निर निर्माण केलेल्या व्यवस्थेचं त्यांना पुरेपूर फायदा करून देण्याचं नैतिक जबाबदारी तुमच्यावर आहे. त्यामुळं आजही सामाजिक पटलावर तुम्हाला कुठेतरी ऑलिम्पिकमध्ये एखादा आदिवासी चमकला तर तो चमकलेला नाहीये, त्याच्यासोबत नव्वद नव्याण्णव लोक टक्के लोक हे आजही अंधारात आहेत. त्या अंधारापासून त्यांना उजाडाकडं कसं, प्रकाशाकडं कसं आणायचं, उजाडाकडं कसं आणायचं, याकडं खऱ्या अर्थाने तुमचं कर्तव्य आहे. आणि या कर्तृत्व कर्तृत्वाच्या आगीवर तुम्हाला चालावंच लागणार आहे. भलेही सुविधा मिळो न मिळो, काही गोष्टीची विटंबना हो किंवा कुठं अपमान मिळो, या गोष्टी तुम्हाला पचवाव्याच लागतील. कारण की घेतलेलं व्रत हे कधीच अर्धवट सोडता येत नसतं. त्याला फक्त आपली पोटाची स्वार्थी पद्धतीने आपली पोटाची खळगी भरण्याचं साधन न समजता सामाजिक पटलावर स्वतःचं एक नैतिक कर्तव्य आहे या दृष्टिकोनातून जर तुम्ही या गोष्टीला जर पाहिलं ना, तर समाजाची दिशा आणि दशा निश्चितपणे बदलण्यास तुम्ही कारणीभूत ठरताल. याचं यशही तुमच्यावर आहे, अपयशही तुमच्यावर आहे. तुम्हीच या गोष्टींना पूरकपणे सामाजिक पटलाशी ऊब देऊ शकता. एवढ्याच आशेने थांबतो. नमस्कार.